<laughs> चला.
काय हो बाबा, असंच चाललं वय?
मग काय करू आता?
आईला बाय बाय नाही केलं तुम्ही?
अरे हा, ती विसरलोच ना मी खरंच.
मग ए आई, बघितलं बाबांचं तुझ्यावरचं प्रेम कमी झालं, विसरले ते बाय बाय.
नाही नाही, प्रेम नाही, बाय बाय, प्रेम भरपूर आहे तुझ्या.
चल चावट, काय पण बोलते.
आता वय आहे का आमचं आता हे?
अगं काय झालं? हा
काय झालं विचार करते, एवढा कसला विचार करते?
काय नाही बाबा, सांगन वेळ आल्यावर.
मला हसताना किती छान दिसते.
वेळ आल्यावर मग लाडात वाढवले आपण तेवढं.
काय नाही आता बाबा, आता कॉलेजचे पेपर आणि ते पण सुरू होत आहे ना, मग आता सगळे पेपर ते देईल आणि मग नोकरी वगैरे बघन.
मग तू नोकरी करणार?
मग तुमच्या दोघांना मला आरामात ठेवायचंय.
आणि लग्न कधी करायचं?
अरे वा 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 वा, बघितलं का?
लग्नाचं बघू ना नंतर.
तू म्हणत होती मुलगा हवा मुलगा, मुलापेक्षा मुलगी काय वाईट आहे का? किती काळजी आहे आपल्याला त्याला.
ना मानसिक छान आहे.
हा? मग
चला मग मला कॉलेजला जायला पण. चला बाबा, आई, मी जाते आता कॉलेजला.
हा
बरं जा, मला जरा काम आहे, बोला.
हा बर बर.
हा
हाय का आता तू कुठं चालली?
आओ
बस की इथं आता.
तुम्ही जर काही
काय आता काय काय
एवढी मोठी पोरगी झाली, गप्प बसा.
काय अजून एकदम नव्या नवरीसारखी लाजते हो.
इश्श,
आणि ह्या असल्या ह्या चेहऱ्यानेच मी घायाळ झालो इकडं.
आता पोरीचं बघायचं का आपलं? मला ते काही कळतच नाही.
नाही मग आपलं काय वय झालंय काय आता?
जाऊ दे बाई, मी जाते.
बरं बरं, आपल्याला जेवण उरकलं का आपल्याला जायचंय मळ्यात, माहितीये ना का? नाही तर नुसते हसण्या ह्याच्यातच आपले दिवस जायचे.
हा येते की.
काय रे कचखड्या, कुठं चालला?
अरे काय काय करतो?
काय नाही, कुठं चालला?
इकडे शाळेत गेलो, चाललोय आता.
शाळेत?
हा.
हा का?
अरे तुला काय मोठा वाटतो का बारीक वाटतो? शाळेत जायचं कुठं?
तू कधी कधी मोठा वाटतो आणि कधी कधी बारीक वाटतो.
अरे मग आता वेळ जशी वेळेनुसार वागावं लागतं.
खरे खरे.
हा, तू काय करतो इकडे?
आणि हे काय खायला तांबळे
अरे दप्तर आहे माझं दप्तर. हा, कसं वाटतंय?
दप्तर आहे फुल टाइम. भारी भारी डोरेमॉन आहे त्यावर तर.
हा हा, मग मी डोरेमोन सारखं आहे मग डोरेमोन.
ह्या काय झिरमाळ लावल्यात?
हा, ते आयटम नाही दिले मला किचन.
तुला आयटम आहे होय?
हा, मग काय मी बारीक आहे म्हणजे मला काय आयटम नाही असं काय आहे का?
नाही नाही, तू बारीक असलं तरी तुला आहे ना आयटम.
हा. हा, मग आयटम आयटम तू काय करतो म्हणलं इथं?
का करतो म्हणजे?
नाही इथं घोटळतो काय यासाठी काय करतोय?
काय उसाला पाणी घालायला आलता?
नाही, हे काहीतरी हरवलं होतं.
पडलं होतं का? बर बरं, आता काय करतो? कुठं जायचं आपल्याला? अरे टावल आणायचं काम कर, आज जायचं कुठं आपल्याला?
आपल्याला?
हा.
अरे आपल्याला कुठं नाही, तू जा घरी, जा जा घरी,
काय काय करू घरी जाऊ?
जा ना घरी, चपात्या बिपात्या खा ना, वाढशील जरा.
मला भूक लागली, जाऊन दे यांच्या कुठं नाद लागतो.
तुझा मित्र आहे का तो?
ते गावातले येडे ते.
हा का? खूपच फनी आहे.
फनी फनी नाही, कॉमेडी येतो.
<laughs> बरं ते सगळं जाऊन दे.
इथं रस्त्यावर कुठं उभी आहे, तिकडे चल.
अरे बोल ना. अरे प्यार किया तो डरना क्या.
अगं रस्त्यावर कुठं, अगं प्यार किया तर डरना क्या नाही, तर कोणी बघितलं ना तुला मार खावं लागल, मला मार खावं लागल. तिकडे चल कोपऱ्यात.
अरे काय नाही होत ना, बोलूया नाही तर.
अगं वेडी आहेस का ग? इथं रस्त्यावर कुठं प्रेम करते?
मी किती मिस केलं तुला.
इथं मी पण मिस केलं तुला, पण ही जागा नाही आहे मिस करायची आणि रोमॅन्स करायची. तिकडं चल तिकडं.
खडूस. चल.
रस्त्यावर कोणी बघितलं तर परत कुठं ना. ये इथं बस, इथं बस,
कोण बघत आहे? अरे
बस ना खाली. मला भीती वाटते आधीच.
कसली भीती तुला? भित्र आहे बाबा खरंच.
आपल्या गावातले लोक कसे आहेत माहिती नाहीत का तुला?
नाही ते कशात ते.
मग कशी आहेस तू?
मी खूप मिस केलं तुला.
मी पण खूप मिस केलं तुला. कॉलेजला चालली आहेस?
आले कॉलेजवरून.
अरे हा, संध्याकाळ झाली नाही का?
हा मग
सॉरी सॉरी, ते बेटूरला पण शाळेतून आलं तर ते घ्यायला त्याच्या.
हा का?
आता त्याने गावात करू नये, हे दोघं भेटले होते म्हणजे.
अरे जाऊन दे ना, तू का विचार करतोय? माझ्याबद्दल बोल ना, आपल्याबद्दल बोलूयात ना.
आपल्याबद्दल काय बोलणार ग? आपलं सगळं सेट आहे मस्त. आपलं लग्न होणार, असं मोठं लग्न होणार, मोठा बँड बाजा, तू अशी सुंदर सजून येणार.
हो.
ते गाणं नाही का, बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है.
रो फुल बरसाओ महबूब. हा यार, किती भारी वाटलं.
कसं असेल ना का आपलं लग्न?
तेच तर.
मुंडावळ्या, माझी मस्त शेरवानी, राजेशाही थाट, तू एखाद्या अप्सरासारखी राणीसारखी मंडपात एंट्री करणार, बँड वाजणार,
हम्म. आणि त्या सगळ्यानंतर आपला जो संसार सुरू होईल तो किती गोड असेल ना.
आपलं मस्त एक छोटंसं घर, त्या घरात आपण दोघंच.
हम्म. हो
आणि आपल्या घरात आहे ना, आपण आपल्या लग्नातला एक मस्त फोटो लावूया छान, तो तसा फेटा लावलेला वगैरे नाही का, म्हणजे
हो चालेल. आणि आपल्या बेडरूम मध्ये पण लावूयात हा, म्हणजे बेडच्या तिथं नसतो का तसा.
हा तसा पण लावू, बेडच्या वरती असतो बॅक साईडला भिंतीला तसा.
हा. तसा लावूयात. आणि
तुझी खूप काळजी घेणार लग्नानंतर.
<laughs> मला माहिती आहे तू.
तुला एकटीला कुठंच जाऊ देणार नाही मी.
हम्म.
माहेरी जरी तुला यायचं असेल ना तर मी येणार तुझ्यासोबत.
<laughs> किती भारी आहे राव तू.
मग तुझ्यावरती एवढं प्रेमच आहे ग माझं. तूच एक पिल्लू आहेस माझं, तूच एक बछड आहेस माझं, दुसरं कोण आहे मला?
आ, आणि मला सांग, तुला लग्नानंतर मुलगा हवाय का मुलगी?
मला हवी आहे मुलगी.
मुलगी?
हो,
का बरं मुलगी?
कारण ती तुझ्यासारखीच सुंदर असणार ना, ती तुझ्यासारखीच गोंडस असणार ना.
ते छान बोलतो तो.
आणि आपण आहे ना, आपल्या मुलीचं लग्न झाल्याच्या नंतर तिला तिच्या सासरी नाही पाठवायचं, जावयालाच इकडं आणायचं.
मग म्हणजे घर जावे म्हणून का?
हा मी अगं मला सांग, मी जर तुला कधी कुठे सोडणार नाही तर आपल्या मुलीला तरी कसं सोडेल?
काय काय बरं, जसं तुम्ही म्हणता तसं.
तुम्ही तुम्ही हो ग बायको,
हो ना? आहो. किती भारी असेल ना आपल्या लग्नानंतरचा संसार.
आपल्या दोघांच्या संसारात तू राणी मी राजा, मी राजा तू राणी
आणि मी राजाची राणी.
आणि मी राणीचा राजा. <laughs> मी मस्त गाणे म्हणत जाईल बरं का तुझ्यासाठी लग्न झाल्यावर.
हा
हा भारी गाणे गा गा गो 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 कोरोना गो.
अरे काय राव गाड्या, मला हाकलून लावलं आणि घोषणेचं बसला. पटलं पाहिजे तुला.
हा
का रे तू घरी गेलता ना, तुम्ही का आला तिथे?
मला
मी
काय भामटेगिरी करतो, काय आला काय गुलगुल करताय, बघितलं ना मी लांबून.
तुम्ही इथे का?
ते मला ना तुझ्याकडून नोट्स हवे होते ना, म्हणून मी आले.
इकडे. हा मी कॉलेजला जातो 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 जातो.
अरे कधी शाळेची पायरी नाही चढला आणि कॉलेजला जातो म्हणतोय.
इकडे इकडे.
अरे मला काय आता मग असं म्हण ना.
अरे बस ना खाली.
हा
आम्ही इथे होतो हे जर गावात कोणाला सांगितलं,
याला गड मित्र आहे का कोण आहे, कशाला सांगू मी?
जर सांगितलं तर आहे ना तेवढा बी नाही ठेवायचो बरं का.
नाही, ते मला भोळे दिसत आहेत खूप आणि खूप क्यूट आहेत, ते नाही सांगणार ते.
हा आणि भोळा अगा कणकेचा गोळा आहे.
का
हा
एक काम कर तुझा,
बर.
मी फोन करतो तुला.
घेतलं का नोट, घेतलं का? अरे तुझे काय असेल ते नोट बीट घेतलं का?
अरे कशाला आला रे तरी इथं? कोणी सांगितलं रे तुला यायला?
अरे अरे मला त्या
काय
तो राम्या म्हणला इथे गेलाय तो उसात.
कोणता राम्या?
राम्या.
आदित्य, किती भारी आहेस रे तू, आणि किती स्वप्न रंगवले तू आपल्याबद्दल. मी तर हा विचारही नव्हता केला कधी. पहिले मी प्रेमात होतेच, पण आता जास्तच पडले आणि लग्न केलं ना तुझ्याशीच करणार आहे आता मी. Aditya, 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 I love you.
अगं मानसी, अगं वेडी आहेस का?
ऐको
लागलं तुला?
काय झालं?
नाही, काही लागलं नाही मला.
अगं कसला विचार करते तू?
ते मी काही नाही, ते चुकून ते आदळले.
लागलं नाही ना बाळा तुला?
चुकून पण तुझं लक्ष कुठं होतं?
नाही,
असं असं निष्काळजीपणे नाही वागायचं बाळ.
काही नाही बाबा. हा, नाही वागणार तसं काही मी.
जा जा घरी जा, घरी जा,
काळजी करायची बरं बाळा, असं वेगळं वागत जाऊ नको बरं का. लागलं असतं तुला कुठं तर. हा
नाही लागलं मला काहीच, आणि मी नाही वागणार तसं काही. हा
लक्ष ठेवून काम करत जा.
जा जा घरी जा, घरी
हा
आता हा पत्र होता तुला लागला असतं म्हणजे.
जा.
हा.
लक्ष देऊन काम करत जा.
आणि ते बघ तुझ्या आवडीचं करून ठेवलंय खायला. आणि ती बघ तुझ्या आवडीची भाजी बनवली मी, खाऊन घे. हा.
होय ग, तुला असं काय वेगळं जाणवत नाही का आपल्या पोरीत काहीतरी असं काहीतरी टेन्शन मध्ये विचारात काय असं म्हणून?
नाही वाटतंय मला तसं, ते असं
असं येऊन धडकन येतं असं वाटतं का कधीतरी?
मला पण वाटतं बरं का तिला टेन्शन आहे, पण असं लावू शाळेत इतका अभ्यास देतात ना आजकाल, मग त्याच्यामुळे ती ना त्या
काहीतरी तिच्या डोक्यात आहे बरं का. अभ्यास तर आहे म्हणा, अभ्यासामुळं बी असं, पण असं पूर्वी नव्हती ना कधी वागत असं.
नाही पूर्वी कधीच अशी वागली नाही बरं कधी, पण ती काही सांगत पण नाही हो मला, किती हसून खेळून असं.
बरं जाऊ दे, सांगन सांगन, आपलंच लेकरू ती चट सांगन आपल्याला.
अहो अभ्यासाचं टेन्शन असं नका तुम्ही टेन्शन घेऊ, जर तुम्ही काम करा.
हा बरं, नाही नाही नाही, तू पण चल, ते पलीकडचं खुरपायचं राहिले ना, मग एकट्याने कुठं जमतंय होय.
<laughs>
दोघं असलं म्हणजे बरं वाटतं जरा. चल जरा मुळात काम चल.
तुमचं तर ना.
घरी आता कोण पण नाहीये. आधीला फोन लावू का? लावतेच. काय बोलल तो? किती विचार करते मी. जाऊ दे, डायरेक्ट लावतेच फोन. उचल, उचल आधी, उचल
सारखे फोन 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 लावले, फालतूपणा लावलाय वगैरे. मोकार फोन करेल मला. तिला सरळ सांगून ठेवा, माझं काय तुझ्यावर प्रेम नाही आहे बाई, मी आपल्या प्रियाशी लग्न करणार आहे. हा, प्रियाच्या आणि माझ्या लग्नात मानसीला बोलावंच लागेल. प्रिया प्रिया प्रिया, ओ प्रिया ओ प्रिया, चांगली राव प्रिया माझी, लय जीव लावती मला. लग्नानंतर मस्त एक घर बांधणार, त्या घरात एक छोटीशी खोली असणार आमची, त्या खोलीत आमच्या दोघांचा एक लग्नातला फोटो लावायचा मस्तपैकी, सगळे स्वप्न पूर्ण होणार. प्रियाचा फोन नाही आला अजून, प्रियाला फोन करावा लागेल. तिच्या आईला गेली का रेंज? आता झोक्यापाशी जावं लागेल.
उचल, उचल. का नाही उचलत ते? कट का करतो? नाही उचल ना आता, आता उचल. आधी आदित्य,
हा.
अरे माझं लय प्रेम आहे रे तुझ्यावर, आणि तू असं का वागतोय?
अगं अगं ऐक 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 ऐक, मला काय माहिती तू एवढं सिरियस घेशील, एवढं सिरियस घेते या गोष्टी मानसी.
म्हणजे तुला म्हणायचं काय आहे?
म्हणायचं म्हणजे काय नाही, म्हणजे एवढं काय सिरियस घेऊ नको.
अरे
आपलं काय म्हणजे,
पण तू तर मला लग्नाचं वचन दिलं होतं ना.
अगं आता ते होतं त्यावेळेस, बोलता बोलता बोलतो माणूस, एवढं काय सिरियस घेते तू? लग्न बिग्न काय नाही, तू स्वप्न सगळे रंगवू नकोस उगाच, पण माझ्या मागं लागू नकोस.
आदित्य, तू असं कसं बोलू शकतो? तू तर माझ्याशी लग्न करणार होता ना रे.
अगं मी दुसऱ्या मुलीसोबत लग्न करणार आहे, मला नाही तुझ्याशी लग्न करायचे.
दुसरी मुलगी? अरे पण तुझ्या आयुष्यात मी होते ना, मग ती कधी आली?
अगं मानसी, असं काय नसतं ग.
असं काही नसतं म्हणजे?
जाऊ दे, तू आता माझा विचार करू नको.
असं कसं बोलू शकतो आदित्य? मी नाही राहू शकत रे तुझ्याशिवाय.
अगं ए मानसी, तू काय माझा विचार, तुला काय सांगतोय, रडण्यासारख्या गोष्टी नाही त्या. उगा तू बाऊ करू नको आणि मला परत फोन करू नको.
परत फोन करू नको म्हणजे? मला नाही सांगायचं, तू माझ्याशी लग्न करणार आहे.
नाही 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 गे, ठेव फोन, चल.
अरे आदित्य ऐक ना. हॅलो हॅलो,
नाही नाही, फोन ठेव, फोन ठेव, मी कामात आहे, ठेव फोन.
अरे ऐक ना Aditya. Hello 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 Aditya. Aditya, मी तुझ्यावर प्रेम केलं होतं रे, आणि तू माझी आत्ताच साथ सोडली. मला तुझी शेवटपर्यंत साथ द्यायची होती. आता काय करू मी?
हे प्रियाचा फोन, फोन नको करू बाई, नको. प्रिया कुठे आहे, कुठे आहे प्रिया?
त्याच्या आवाज फिट झाला.
हॅलो,
हॅलो प्रिया, किती दिवस झाले फोन करतोय तुला.
बोल ना, काय म्हणतो?
तुम्हाला शेवटचं सांग यार, तू लग्न करणार आहेस का नाही माझ्याशी? हॅलो,
काय म्हणला?
अगं लग्न करणार आहेस का नाही माझ्याशी?
ए, लग्नाचा काय विषय मधीच?
अगं तुझं प्रेम आहे ना माझ्यावर?
अरे प्रेम म्हणजे आपलं बोलणं बिलणं, हसून खेळून एवढंच, बाकी काय तेव्हा? बाकी फ्रेंडशिप सगळी. लग्नाचा काय विषय काढतो तू?
काय बोलते यार तू प्रिया?
काय बोलते म्हणजे?
ए बाबा, तसं काय नाही, मी जस्ट एक फ्रेंड म्हणून बोलते तुझ्या बरोबर. आणि मारला गप्पा प्रेमाच्या, झालं मग काय लगेच लग्न करायचं काय?
प्रिया, तू जर माझ्याशी लग्न नाही केलं मी आत्महत्या करेल बरं का.
ए बघ, हे असं उगीच काही सांगू नये ना, बळजबरी करून लग्न नाही करायला लावायचं. मी जस्ट फ्रेंडली गप्पा मारत होते, मला काय माहिती तू अशा चुकीचा अर्थ घेशील त्याचे.
प्रिया यार, असं नको करू यार, प्लीज नको ना माझी टिंगल करू.
अरे नाही टिंगल करत आहे मी, खरं सांगतेय, तूच माझी टिंगल करतोय लग्नाचा विषय काढून.
पण तुझं प्रेम होतं ना माझ्यावर.
प्रेम म्हणजे आता प्रेमात गप्पा मारणं, हसणं, खेळणं, बोलणं, प्रेम म्हणजे काय आता? असं थोडी प्रेम होतं लगेच.
प्रिया, मला नव्हतं वाटलं तू अशी वागशील माझ्याशी.
अशी वागशील म्हणजे काय आता, आहे ते आहे, मी जे सांगितलं तुला ते खरं आहे सगळं.
मी किती जीव लावला होता यार तुला.
काय?
मी किती जीव लावला होता तुला.
अरे मग फ्रेंड्स एकमेकांना जीव लावतातच. आणि मी थोडी तुला तेव्हा म्हणलं होतं का मी लग्न करणार आहे तुझ्या बरोबर म्हणून. मधीच काय लग्नाचं काढतो तू?
ठीक आहे, ठेवू का?
हम्म.
त्यासाठी मानसीला सोडलं आणि हिनं नुसता टाइमपास केला माझ्यासोबत. ती बिचारी किती जीव लावायची, मी कमी पण ती जास्त जीव लावायची मला. आदित्य हे, आदित्य ते हे, आदित्य आदित्य आदित्य, सारखं आदित्य आदित्य. आणि मी आता तिचेच फोन कट केले. काय वाटत असेल तिच्या जीवाला? कदाचित मला आत्ता जेवढं वाटतंय प्रियाबद्दल त्याच्यापेक्षा जास्त तिला त्रास होत असेल. मानसीला एकदा भेटावं लागेल, तिला सांगावं लागेल. तरी सांगावं लागेल आता कामात होतो, बिझी होतो. बेचारी चांगली मानसीच ठीक होती माझ्यासाठी, चुकलो मी ह्या मुलीसाठी मी.
आदित्य, मी तुझ्यावर प्रेम केलं आणि तुम्हाला धोका दिला. आणि आता काय उपयोग माझा जिवंत असून, जर तूच माझ्या आयुष्यात नसेल तर.
बाई, आज लय काम पडले हो, गबाळ काढायचं ह्याच्यातलं. मानसीला फोन लावला होता का हो?
हा ना, मला पण जरा काळजी लागली पोरीची.
फोन लावा बरं एकदा. मी लावला होता पण उचलतच नाही बघा ते.
फोन तर वाजतोय पण ती उचली नाही फोन.
फोन उचलत नाही?
नाही ना.
अहो मी दोनदा केला पण ती फोन उचला ना. मला काही बरं वाटेना. बरं चला बरं आपण घरी जाऊन बघू.
बर चल चल चल. एकुलती एक पोरगी जेवली का नाही काय माहित.
चला लवकर. अहो ही अशी का झोपली इथं?
हा, तिला हा घरात नव्हतं झोपता येत काय?
हा?
मानसी, अरे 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 पोरीने काय कर?
काय केलं मानसी? उचला तिकडे, उचला उचला तिला तिथं कडक घ्या.
मानसी मानसी,
मानसी, मानसी, काय केलं
थांब थांब थांब. उठ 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 उठ. काय झालं काय झालं मानसी?
मानसी? काय केलं मानसी? बाय उठ ना.
हे बघ यस.
मानसी, मानसी बाय उठ ना. अहो काय केलं मानसीने?
थांब थांब थांब.
मानसी, मी म्हणलं होतं तिचं काहीतरी ना, ती वेगळाच तिच्या चेहऱ्यावर भाव होते.
उठ उठ उठ. थांब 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 थांब.
मानसी, हा
मानसी,
बाळा, बाळा उठ ना मानसी. आदित्य, आदित्य, आदित्य बोलते. आदित्य म्हणजे कोण?
आदित्य कोण आदित्य हो?
बा कोण आदित्य?
हा,
काय यार नशिबी आलंय हे. मानसीला आत्ता भेटता पण नाही येणार. कोणाचा नंबर आहे? हॅलो, काय मानसीला काय झालं नाही ना? मी आलो, मी ताबडतोब तिथं आलो. मानसी काय करून घेतलं ग हे पोरी?
बाळा,
ते आदित्य कोण आहे? काय भानगड आहे मानसी?
मला काय
मानसी, ए मानसी,
आदित्य
मानसी,
अरे हा कोण आहे?
तू आला?
तू कोण आहे?
मी आदित्य.
आदित्य, तुझंच नाव घेते ते, तुझंच
आदित्य?
मानसी, अगं काय केलंस ग हे?
नाव घेते.
काय?
बा उठ ना मानसी, उठ ना.
गप गप, रडू नको रडू नको.
माझ्या पोरीला वाचव.
पव्या,
काय झालंय?
पव्या गाडी घेऊन ये लवकर. माझ्या घराच्या शेजारी मानसीचं घर माहिती ना तुला? लवकर लवकर ये, लवकर ये.
मानसी, अगं वेडीस का गं? काय करून बसलीस तू हे? काय गरज होती का हे करायची?
अरे आमचं एकुलतं एक लेकरू आहे. काय केलंय तो नेमकं?
बघ आदित्य आले, आदित्य, तू आदित्यचं नाव घेते बघ, आदित्य आलं, तू बरं होशील बा.
हो काका, काय सांगू तुम्हाला. मानसी, शांत हो मानसी.